आले होते कोल्हापूरमध्ये, तर ना एक असं देखावा बघितला म्हणून लोक सगळे बघतात तोंडाकडे. तर हे बघा, इथं समोर एक देखावा आहे, मी तुम्हाला दाखवते. लय भारी देखावा आहे. ते माणसं पण आहेत समोर, पण करणार आहे मी व्हिडिओ. हे बघा किती भारी डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्या समोर माणसं आहेत म्हणून आपलं हळूहळू करायला लागलं. किती सुंदर देखावा केला आहे, म्हणजे हे केलेलं आहे बघा ते. अजून गणपती नाही पण मस्त केलेलं आहे. राजारामपुरीतला आहे बरं का हे. आतमध्ये काय जाणार नाही मी, पण काय ते बघा शिवाजी महाराज, तिकडं लहानपणीचे शिवाजी महाराज आणि इकडच्या साईडला बघा इकडं पण आहेत. तर माणसं आहेत आता म्हणून मी तिकडे जाणार नाही. अजून गणपतीचं म्हणजे गणपती यायचं अजून किती भारी केलं आहे बघा, दिसतंय पण किती छान आहे. गणपतीसाठी खरेदी.
किती झालं? दोनशे चौदा रुपये द्यायला लागतात, दोनशे
दुकानात गेलं का नाही काय घेऊन काय नाही असं होतं. लय भारी भारी काय आहे, पण जाऊ दे, देवाच्या आरती पुरतं फक्त घेतलं, बाकी काय घ्यायचं नव्हतं. लय काय काय नाही खरंच, फक्त माणसाजवळ पैसा पाहिजे. पैसा असला का नाही माणूस सगळं खरेदी करते असं. फक्त माणसाकडे पैसा पाहिजे, पैसा असला की माणूस सगळं खरेदी करतो. आता चालले बसनी, आता बस भेटलं तर बसने जायचं, नाहीतर सिक्स सीटर वडा भेटतो तर वडापाव जायचं. कुणाला माहीत आहे का हा रोड कुठला आहे मला सांगा. कोल्हापूरचं कोण असेल तर ते नक्कीच ओळखते. बस गेली आता, मला बस कुठली भेटते बघू. गर्दी आहे वा पिझ्झा हाऊस. कुणी जर येणार असेल ना तर इथं नक्की या, छान पिझ्झा मिळतो इकडे. बघा काय काय आहे बघा. बस आली, रंकाळा रंकाळा जाऊ कुणीकडनं जाते काय माहिती का, गेली बस. हे बघा असं होतं व्हिडिओच्या नादामध्ये बस पण गेली. नाही गेली तिकडं. लय घाण, लय घाण. बस मिळाली तर बरं होईल. तिकडं गुलमोहर हॉटेल आहे बघा, तिकडं काय काय आहे. हां, Minaxi Burudच्या व्हिडिओमध्ये लय काय काय असते. आता इकडं स्टॉप आहे गाड्या.